हॅलो, नमस्कार मंडळी, Pooja Ade vlogsमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर तुम्ही विचार करत असाल की आज डायरेक्ट व्लॉग सुरू केला, इंट्रो वगैरे काही दिलं नाही. तर थंडीमुळे सकाळपासूनच खूप डोकं वगैरे दुखत होतं म्हणून मी झोपली होती. आणि आता हा व्लॉग संध्याकाळ संध्याकाळी सुरू केला, कारण की माझी मैत्रीण आली होती मला भेटायला. तर ती आली तर मग मी माझी तब्येत जरा बरी नव्हती म्हणून ती म्हणली मी स्वयंपाक वगैरे करते, जेवण वगैरे करत. मग मी म्हणलं तू कशाला करते, तर आपण दोघी मिळून करूयात. तर मी कुकर वगैरे लावलं. मग नंतर तिने काय की भाजी वगैरे सगळं केलं. तिनं भाजी साफ केली, भाजी चिरून ठेवली वगैरे. नंतर हे बघा इथे भाज्या वगैरे छान निवडत आहे ती. आणि आता तिनं स्वयंपाकाला पण लागते. इथं चहा दिला मी त्यांना, ते आले होते. तर इथे तिने सगळ्या भाज्या वगैरे फोडणी द्यायली, ती तयारी करून घेतलेली आहे तिने. तर इथे आता आज आम्ही दोन भाज्या बनवत आहे. एक आलू वाटाण्याची भाजी, मुलांची फेवरेट, आणि एक आहे कलांगडाची भाजी. कलांगड कलांगडू म्हणजे कलिंगड नाही, सॉरी, कलांगडाची भाजी म्हणजे आमच्या इथे त्याला डा डांगरा पण म्हणलं जातं. तर या दोन भाज्या आज आम्ही बनवत आहोत. आणि माझी मैत्रीण ही मला माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे आहे. मोठी बहीण, आई वगैरे सगळं हीच आहे सध्या. आणि माझ्या प्रत्येक सुखादुखात माझा साथ देते. इवन माझी तब्येत जरी बिघडली तरी तिला बघवत नाही आणि ती येते तुरंत भेटायला. मी तरी एखाद्या वेळेस मला टाईम नाही भेटला तर जाऊ शकत नाही, पण ती राहत नाही, ती येतेच. तर इथं कलांगडाची भाजी तिने केली. आता भाजी शिजत आली म्हणून मी परतून घेत होती. आणि तिने लगेच दुसऱ्या भाजीला पण फोडणी दिलेली आहे इथे. याच प्रकारे आम्ही दोन्ही भाज्या वगैरे करून घेतल्यात. कुकर मी लावला होता. आता भाज्या झाल्या की तिने वरण वगैरे फोडणी देईल, तोपर्यंत मी माझं आता बाकीचं काम करून घेते. तर इथे मी पीठ मळून घेते आणि डोकं दुखत होतं त्यामुळे मला काही तेवढं करावंसं वाटत नव्हतं. तिनेच खूप जास्त मदत केली माझी. आणि ती आली ना, ती खूप दिवसानंतर आली होती म्हणून तिला आल्यानं ना आम्ही बिन जेवल्या जाऊ देत नाही. आणि ती आली की मुलांना पण खूप खुशी वाटते. तर इथं मी आम्ही दोघी गप्पा करत करत मी पीठ मळत होती आणि ती वरणाच्या फोडणीची तयारी करत होती. तर अशा प्रकारे आम्ही आता सगळं स्वयंपाक करून घेतोय. तर पीठ वगैरे मळून घेतलं मी, मग लास्टला पोळ्या वगैरे टाकून घेतल्या. तर इथं पोळ्या वगैरे टाकते मी आणि बाकीची तयारी तिची चालू आहे. मुलं धिंगाणा घालत होते. तर इथं पोळ्या वगैरे झाल्यानंतर लगेच जेवायला बसणार आहोत आम्ही. तर लास्टच्या दोन तीन पोळ्या करून घेते मी. ते बी झाल्या बघा, चपाती, वरण आणि भात. आणि इथे एक भाजी आहे कलांगडाची आणि ही आहे आलू वाटाण्याची भाजी. तर आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, आता आम्ही जेवायला बसतोय. तर इथे जेवायला बसलेलो आहोत, सगळ्यांचे ताट वगैरे मांडले आणि रात्रीचा टाईम आहे, तेवढा काय माझ्या मोबाईलची कॅमेऱ्याची क्लॅरिटी तेवढी छान दिसत नाही म्हणून थोडा अंधार अंधार दिसतंय. तर आम्ही मग नंतर जेवण वगैरे करले केलेत, सगळे निवांत बसले होते आणि मुलांचा आपलाच धिंगाणा चालू होता. आणि चिंटू इथं आला की त्याला खूप मजा वाटते. वैशू, चिंटू, श्रेया आदी सगळे मिळून खेळत होते. आणि मग खेळणं वगैरे झालं की अर्धा एक तास ते बसले आणि नंतर जायची पारी आली तेव्हा बघा चिंटूचं तोंड कसं दिसतंय, अंधारपट दिसतोय, सॉरी काही दिसू शकत नाहीये इथे. तर त्याला इथून जावंसं वाटत नाही. तर आजचा दिवस हा खूप छान गेला आमचा.
एकदा मी एक दीड महिन्यानंतर सगळे एकत्र भेटलो, मस्त जेवण वगैरे केला. तर हा व्लॉग आता तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग आता या व्लॉगला इथंच एंड करूयात आणि भेटूयात पुढच्या नवीन व्लॉगमध्ये.